सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग हद्दीत प्रगती इन्फ्राच्या नावाने विनापरवाना डांबर खडी प्लांट सुरू आहे या प्लांटवर कालबाह्य झालेली मशिनरी वापरण्यात येत असल्याने या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे होणाऱ्या धुळीच्या प्रदूषणामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान होत आहे त्यामुळे हा बेकायदा सुरू असलेला प्लांट बंद करण्याची मागणी शेतकरी आणि हॉटेल व्यावसायिकांमधून होत आहे मागील दोन वर्षांपासून वळसंग गावापासून दीड किलोमीटरवर हायवे टचला प्रगती इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड म्हणून डांबर आणि खडी प्लांट सुरू आहे या प्लांटसाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही एवढा मोठा प्लांट सुरू असताना प्रदूषण महामंडळ आणि महसूल प्रशासन का गप्प आहे हा प्लांटसाठी वापरण्यात येणारी जमीन ही एका राजकीय पुढाऱ्याची असल्याने आणि चालक हा पुणे येथील देशमुख म्हणून नामांकित उद्योजक असल्याने यावर कारवाई होत नसल्याचं बोललं जात आहे या प्लांटमधून निघणारा धुरळा आजूबाजूच्या शेतामध्ये पिकांवर बसत असल्याने शेती पिकाचे मोठे नुकसान होत आहे मागील दोन वर्षांपासून परिसरातील शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे भविष्यात आत्महत्येसारखी वेळ शेतकऱ्यांवर येईल असा संताप यावेळी बोलताना शेतकऱ्यांनी व्यक्त केला डांबरचा धुराळा उडून पी किनं झालंय काय आणि आम्हाला का खूप लई त्रास आहे हे कमसे कम दोन वर्ष झाला सोलापूर अक्कलकोट रोडला हे डांबरचं हे कारखान्यामुळं आमचं एक पी झालं आहे एक झाडावर झाड येणं झालंय हिरीतलं पाणी पियाला येणं झालंय हां लोक कामाला भी नका आहे हे असं होता ना कसं करायचं हे पुढचं योजना तुम्ही काय तर बघा परवानगी दिली काय शासनाची नाही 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 दिले कसं असं कसं चाललंय इव्हनिंग कसं काय हे करून ते शेतकरी दिला ना कोण शेतकरी ते आता डांबरचं हे दिलेलं शेतकरी त्याला दिलंय आणि हे फार लोकाला त्रास करायलाय तिने तर इकडून करून पैसे घेऊन बसला आम्हाला तुमचं नाव ना आम्हाला का माहीत नाही काय अडचणी काय येते तुम्हाला आता बघा हे धुराळ आहे सिमेंटच आणि हे किती आता बघा हे किती पांढर झालं आणि पीक तरी यायला तयार नाही काय आता मागणी काय तुमची आता हे बंद करायची मागणी आहे म्हणजे नाही बंद केलं तर नाही बंद केलं तर पुढच्या पुढे बघू की का होत होत आहे काय काय हा का तर हो आणि का कोण तर शेतवाले आत्महत्या करून घेतले तर कोण देणारे ते करून नाक नाही आम्ही शेत केलेलं आहे मग शेतात कसं अकोलकोट वळसण रोडला सोलापूर रोडला आहे ते तो पशी ते शेत सगळं हे झालेलं आहे धुरा उडून सगळं पीकही नाही त्याच्यासाठी हा तात्काळ बंद करू हे आमची विनंती आहे डांबर प्लांट काय अडचण होते तुम्हाला पीक येणे आमचं पीक येणार म्हणजे कसं काय ते धुराळामुळे येणे आमच्या लई त्रास झाले दो पैसे निकालून सुद्धा आम्हाला कामगार येणे कुठं कोण बी मग कसं करा त्याला तात्काळ विनंती करून हात जोडतो ते लवकर बंद करून या काय प्लांट काय म्हणतो ते आम्ही गेल्यावर म्हणते आणि बंद करते आम्ही गेल्यावर चालू करते हां आम्ही हो आम्हाला आम्ही हम तिथे गेल्यावर बंद करतो म्हणते ती आणि आम्ही गेल्यावर बंद करते ती आम्ही परत घरी गेल्यावर चालू करते ती पिकांचं प्रचंड पी पिकालाही नुकसान झालं आमचं जैनुद्दीन सैपन भोंगे राणा वळसंग शेती तीन एकर आहे तर ते डांबर प्लॅट घातल्यामुळे सगळं आम्हाला भार त्रास व्हायला आला आहे आणि धूळचं प्रदूषण वाढवून सगळं ते डांबरचा वास हे सगळं येऊन आला आहे आणि रस्ता आम्हाला ते डांबरचं सगळं मोठे मोठे हायवा ढम्पर यायला आले सगळं आणि शेतामध्ये पीक पण येणार सगळं असं असं वाटायला आलं आहे का शेतामध्ये सिमेंटचा कारखाना निघाला आहे काय की असं वाटायला आलं आहे सगळं आणि कामगार बी येणार म्हणतं सगळं तुमच्या शेतामध्ये धूल आहे सगळं नाकामध्ये जाते आहे आणि ते हजार पडून कोण तर त्रास होऊन म्हणजे आम्हाला असं वाटतंय नको तुमच्या शेतामध्ये कामाला या म्हणून असं वाटायला आलं आहे काय शेतातलं आता किती नुकसान होतं तुमचं आमचं नुकसान पिकच येणार सगळं धूल शेतामध्ये सगळं धुलीच वाढ लागलं आहे सगळं सध्या जवारी आमच्या शेतामध्ये सगळं धुळीच आहे त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये सगळं ते कंच पण आलं नाही काल नाही सगळं आता सगळं नुकसान झालंय पीक नाही आलं तर मग जगाच्या का काय शेतकरी आत्महत्या करून घ्यायला लागतं सगळे हे करायला झालं तर पीकच ना काय नाही काय विनंती करतो सरकारला आता सरकारला बघा काय तुमच्या आमचं काय तर हे करून आमच्या हे करून भरून द्यावं लागतंय प्लांट बंद करावं लागतंय बिना परमिशनचे प्लांट घातले त्यांनी असलेले वळसांगवाडा या नामांकित हॉटेलला देखील या धुळीचा त्रास होत आहे कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करून स्वामी भक्तांसाठी हायवेवर हे हॉटेल उभे करण्यात आले आहे लाखो रुपयांचा महसूल या हॉटेलच्या माध्यमातून आम्ही शासनाला भरतो या माध्यमातून शेकडो कुटुंबाला रोजगार उपलब्ध झाला आहे मात्र मागील काही कालावधीपासून या प्लांटच्या धुळीमुळे हॉटेल व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे तात्काळ शासनाने या प्लांटवर कारवाई करावी अन्यथा आंदोलन करावे लागेल असा इशारा हॉटेल व्यावसायिक सुनील बाबा नगरे यांनी दिला आहे नमस्कार मी सुनील बा बाबा नगरे वळसंगवाडा हॉटेलचे मालक एकंदरीत आपल्याला हॉटेल हे अक्कलकोट सोलापूर रोडवर एक नामांकित हॉटेल आहे जे मुंबई पुणेवरनं जे काही स्वामी समर्थसाठी येतात गाणगापूरला येतात आणि तुळजापूरला येतात आपल्या हॉटेलची जेवण सुंदर असल्यामुळे छान असल्यामुळे आपल्याकडे भरपूर कस्टमर आहे परंतु हल्ली एक सहा सा, सात महिने झालं आपलं साईडला जे डांबर प्लांट झालेलं आहे त्याचं आपल्याला खूप त्रास होत आहे डांबरची कण म्हणा आर एम सी प्लांटची सगळं धुराळा आपल्या हॉटेलवर परिणाम करू लागलं आहे त्यामुळे ह्या हॉटेलचे जे काही कस्टमर आहेत आणि यात्रीकरू आहेत त्यांना त्रास होऊ लागले आमची एकच विनंती आहे शासनाला आणि सरकारला की हे त्वरित बंद करून त्याचा विल्हेवाट काय आहे ते निर्णय घेणे दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथं वाड़ वळसंगवाडा हॉटेलचं जे काही यात्री निवास आहे किंवा जे काही आहे त्याच्यावर आपल्या पूर्ण इथले जे काही लोकांची जीवनमान सगळं चालत असतं त्यांचा उदारनिर्वाह चालत असतं एखादी ह्याचा परिणाम जर झाला तर कस्टमर यायचं बंद होतं आहे बंद झाल्यावर मग पूर्ण ह्यांच्यावर आपलं जे काही इथं तीस चाळीस लोकं काम करतात त्याच्यावर परिणाम होणार आहे त्याचा कुटुंबावर परिणाम होणार आहे त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की हे शासन आणि सरकार ह्याला तात्काळ निर्णय घेऊन ह्याचं काय आहे ते व्यवस्थित त्याचं प्र त्यांचा निर्णय घेऊन त्याप्रमाणे ते, ते बंद करावे ही माझी विनंती आहे या परमिशन आहे का कसं सुरू ह्या प प्लॅन्टला परमिशन आहे की नाही हे मला माहीत नाही परंतु ह्या प्लांटमुळे जे आजूबाजूचे शेतकऱ्याला आणि आजूबाजूचे जे काही ए... लोक आहे शेतात काम करायलासुद्धा धुळी असल्यामुळे काम करायलासुद्धा येऊ लागले नाही असं मला कळालेलं आहे आणि मी एक दहा पंधरा शेतकऱ्यांना विचारलो की तुमचं ह्याच्यामुळं काय काय मग अक्षरशः त्यांनी दाखवलं की पिकावर पूर्ण धुराळा पडलेला आहे है। आणि ह्याच वर्षी उजनीचे पाणी आमच्या ह्या भागात आलेल्यामुळे शेका शेतकऱ्यांचा जरा मुखावर थोडं हसूमुख आले होते परंतु आता ह्या डांबर प्लांट आणि आर एम सी प्लांटमुळे पूर्ण सगळं धुळीकरण झालेले आहे त्यामुळे एक शंभर एक एकर एक तरी कोणते म्हणजे ह्या धुळीमुळे आणि ह्या डांबर प्लॅनमुळे नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं असं ऐकलं जात की भाजपच्या ह्याच्याबद्दल मला कल्पना नाही आहे परंतु कोणतरी असं वरदस्त असल्यामुळेच हे असं काम होऊ शकेल असं मला वाटतंय काय मागणी काय सरकारचं मागणी आमची एकाच इच्छा आहे की अक्कलकोट सोलापूरवर आपलं एक हॉटेल चांगलं आहे आणि शुद्ध शाकाहारी आहे आमच्याकडे मुंबई पुण्याचे जे काही कस्टमर येतात त्यांना आम्ही आमच्या परीने आम्ही सेवा देत असतो त्या सेवाला हे एक बाधा येऊ शकू लागलं आहे कारण ऐन आपल्या जेवणाचं वेळेत हे प्लांट चालू असतं आणि पूर्ण डांबरची वास डांबरची कण सगळं ह्याच्या हॉटेलमध्ये आणि ताटामध्ये असं वाऱ्याने येऊन पडतं